घाडगे, स्क्रीन दिसते का व्यवस्थित? खटाळ. चला तर या लाईव्ह क्लासमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत जे एन एम एसमध्ये फक्त एकच दिवस एक्झाम एक्झामला राहिलेला आहे. आज तेवीस तारीख आहे, उद्या चोवीस तारखेला तुमचा पेपर आहे आणि पेपरमध्ये कोणत्या पद्धती राहणार आहेत आणि त्याच्यावरील आपण काही काही एक्झाम्पल सुद्धा घेणार आहात. सातपुते, आवाज येतोय ना माझा क्लिअरली? तनुजा मधुकर जेजुरीकर जेजूरकर, चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे. एकदा आपल्या या लाईव्ह क्लासची आपल्या एन एम एस टॉपर ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून आपण लागलीच आपल्या प्रश्नाकडे वळणार आहोत. बघा, सर्वांनी तर पहिल्या नंबरला एक वही आणि पेन जवळ घेऊन बसायचं आहे आणि क्वेश्चन कसे पडतात. तनुज नाव आहे का? सॉरी सॉरी, तनुज नाव आहे, तनुजा नाही, तनुज जेजुरीकर. बर चला तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे बाळांनो आणि शंभर टक्के तेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जाणार आहे. चला तर एक एक प्रश्नाची आपण सुरुवात करू, जेणेकरून तुम्हालाही कुठल्या प्रकारची प्रॉब्लेम कामा नाही. बरं तर बरेच आता एकदम सुंदर असे प्रश्न काढले आहेत मी आणि त्याचा तुम्हाला नक्कीच खात्री देतो की शंभर टक्के प्रश्न ते विचारणार म्हणजे विचारणार. ओके, बघा फक्त एक्झाम्पल आपल्याला ऑर्डर घ्यायचे आहे, लक्षात राहू द्या. एक्झाम्पल आपल्याला ऑर्डर घ्यायचे आहेत म्हणजे मी जे एक्झाम्पल देणार आहे ते फिक्स तुम्हाला तेच एक्झाम्पल येतील याची गॅरंटी देणार नाही, पण जे प्रश्न तुम्हाला लिहून देणार आहे शंभर टक्के ते प्रश्न शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्हाला तेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. स्पेशल बुद्धिमत्ता मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्याच्यामध्ये बघा तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो एन एम एस मध्ये. फर्स्ट क्वेश्चन दिला तुम्हाला विसंगत पद शोधणे. ओके, विसंगत पद शोधणे, विसंगत विसंगत पद शोधणे, विसंगत पद शोधणे किंवा विसंगत पद शोधा. आणि ह्याला दुसरा एक अजून प्रश्न आहे बघा, वेगळा घटक ओळखा. ओके, वेगळा घटक ओळखा म्हणून बी असा बघा थोडक्यात आपण आता तुम्हाला हा प्रश्न एन एम एस मध्ये पडला तर ह्याच्यावर एक्झाम्पल कसे टाकतील हो ते सुद्धा मी काढलेले आहेत. बघा नंबर एक ला एक्झाम्पल घेतो, इथे दिलं तुम्हाला नंबर एक ला विसंगत पद म्हणजे आता तुम्हाला इथं अजून एक ह्यालाच क्वेश्चन आहे बघा ऑर म्हणून वेगळा घटक ओळखा, वेगळा वेगळा घटक घटक ओळखा. बाळांनो, हे क्वेश्चन लिहून घ्या आणि ह्याचा उद्या सकाळी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. ओके, याचा चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. विसंगत पदावर तुम्हाला जेवढे जेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन काढता येतील तेवढे काढा आणि त्याचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करा किंवा वेगळा घटक आपण त्याला म्हणू शकतो. असा क्वेश्चन तुम्हाला शंभर टक्के विचारला जाणार आहे. तर बघा, ह्या विसंगत पद, आता ह्या विसंगत पदामध्ये परीक्षेमध्ये कसा प्रश्न विचारणार? नंबर एकचा प्रश्न आपण घेत आहोत. इथे दिला तुम्हाला डी ई एफ. ओके, हे सोडवून सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला मी. ओके, सावकाश प्रयत्न करा, मी सोडवून सुद्धा दाखवणार आहे, काही टेन्शन नाही. पुढे बघा, नंबर दोन ला एच इथे सॉरी डी ई एफ इथे पंधरा दिलेला आहे तुम्हाला. पुढे एच I जे सत्तावीस. ओके, अशा पद्धतीचे तुम्हाला एनएमएस मध्ये प्रश्न विचारले जातात. आता बघा, बऱ्याच युट्यूब चॅनलवरती किंवा बरेच असे युट्यूबर आहेत ते काय करतात, मुलांना व भरकटाव भरकटावतात, बाकी काहीच नाही. आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, बऱ्याच युट्यूब चॅनलवरती बघितलं की यही क्वेश्चन आने वाले है, इसे तुम रट लो. बरोबर आहे का? असं काही नसतं बाळांनो. खरंच सांगू का, कुणालाही काहीच पत्ता नसतो की नेमका पेपर कोणता येणार आहे. आता तुम्ही पाहत असता की एक लिंक आपल्या एनएमएस टॉपर ग्रुपवरती सुद्धा एक लिंक कोणीतरी शेअर केली बघा, की त्याच्यात सुद्धा म्हणलंय की दोन हजार चोवीसचा हा पेपर आहे. बाळांनो, तुम्हाला खरं सांगतो, तो एडिट केलेला पेपर होता बघा. काय केलं बघा, एडिट. तसा पेपर कुणालाही माहित नसतो की कोणता पडू शकतो. आणि जर तुम्हाला ऑलचे ऑल क्वेश्चन पेपर तुमच्या हाती, अभ्यास काय करणार? आणि ज्यांनी अभ्यास चांगला मन लावून केलाय त्यांचं नुकसान आहे का नाही त्याच्यात? आणि सरकार एवढं एवढं पण नाही की तुम्हाला साठ हजार रुपये असेच देईल. ओके, साठ हजार रुपये कॉलेज आहे म्हणजे महिना दीड हजार रुपये तुम्हाला एक वेळेस जॉब लागल्यासारखा आहे, नोकरी लागल्यासारखं आहे तुमच्यासाठी. बंपर ऑफर असते. आणि अजून सांगतो, अशा लोभामध्ये पडू नका की हेच प्रश्न येणार आहे, ही प्रश्नपत्रिका आली, प्रश्नपत्रिका कुणाकडे येत नाही. हा, तुम्हाला आता विसंगत पद शोधा, शंभर टक्के हा प्रश्न मात्र विचारणार बघा तुम्हाला, विसंगत पद शोधा. मग हे एक्झाम्पल वेगळे दिलेले असतील, पण मी विसंगत पदावर कसे एक्झाम्पल विचारले जाऊ शकतात हे तुम्हाला दिले का, तर उद्या तुम्हाला अडचण येऊ नये. तुम्हाला बाळांनो हे का सांगतो मी की कुणाच्याही नादी लागू नका, कारण की प्रश्नपत्रिका कुणालाही मिळत नाही. ओके, जे पेपर जे सेट करतात एनसीईआरटी लेवलचा, एनसीईआरटी कडून हा पेपर नवी दिल्लीकडून हे झालेला जातो, पुरवला जातो आपल्यापर्यंत. ते काय एवढे वेळे नाही, तर पाच सहा जणांकडे हातात खालून पेपर आलेला असतो. दोन चार क्वेश्चन वेगळा शिक्षक काढतो, दोन चार क्वेश्चन वेगळा शिक्षक काढतो. पुढल्या शिक्षकाला माहित नसतं की हे ना कोणते क्वेश्चन टाकले, बरोबर का? मग मला सांगा, जे युट्यूबवरती मी बरेच युट्यूबवरचे बघतोय की तुम्हाला अशी प्रश्नपत्रिका दिली जाते, इस इस क्वेश्चन यही क्वेश्चन आने वाले हैं, इस पत्रिका को पूरा पढ़ो और आप पास आप पास आउट हो जाओगे. ऐसा कुछ होता नहीं बेटा. हाँ, इसलिए मेहनत लेनी पड़ती है, मेहनत बहुत जरूरी है. बघा, तर आता विसंगत पदामध्ये असे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात, ते फक्त मी तुम्हाला सांगायला लागलोय. आणि याच प्रश्नाचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये एकशे एक टक्का फायदा होणार आहे. माझा नंबर तिथं बघा, मी शंभर टक्के सांगतो, माझा नंबर तिथे दिलाय तुम्हाला. तुम्हीच कॉल करून सांगा की सर तुम्ही दिलेल्या प्रश्नापैकी प्रश्न आले होते नाही. हे एक्झाम्पल माझे येणार नाही, पण जे प्रश्न मी देतोय का ते प्रश्न शंभर टक्के विचारणार. मग तुम्हाला कालपासून म्हणतोय मी, कालच्या लाईव्ह लेक्चरमध्ये म्हणलं की तुम्हाला विसंगत पद, वेगळा घटक ओळखा, या क्वेश्चन वरती आपण आज एक्झाम्पल घेणार आहोत. आणि तसेच क्वेश्चन तुम्हाला फक्त क्वेश्चन म्हटलंय मी, हा लक्षात राहू द्या, अजून पण क्वेश्चन म्हटलंय मी, हे एक्झाम्पल तुम्हाला स्वतः तयार करावं लागते, स्वतःची मेहनत घ्यावं लागेल. ओके, तर बघा ह्याचा ट्रिक सुद्धा सांगतो की कशा पद्धतीने सोडवू शकता तुम्ही, ती ट्रिक सुद्धा सांगू शकतो मी. तर विसंगत पद शोधायचं कसं, तर तुम्हाला असे चार ऑप्शन दिले जातात. बघा इथं चार ऑप्शन दिले तुम्हाला आणि इथं दिले तुम्हाला बावन्न, इथं दिले तुम्हाला बावन्न. आता या प्रश्नाकडे बघा बरं, इथं दिले नंबर एकला तुम्हाला डी ई एफ पंधरा, नंबर दोनला एच आय जे सत्तावीस, नंबर तीनला एल एम एन एकोणचाळीस आणि नंबर चारला पी क्यू आर बावन्न. आता इथे काय दिले माहिती तुम्हाला, मला सांगा हे डी किती नंबरला आहे एबीसीडी मध्ये, कसं ओळखायचं विसंगत पद ते सुद्धा सांगतो, लक्षात घ्या. इथे सांगा मला डी ई एफ चे नंबर सांगा. आता D A B C D, D आहे चार नंबरला, डी बरोबर चार कॉमा ई किती नंबरला A B C D E, E आहे पाच नंबरला आणि ई आहे पाच नंबरला, बघा ई आहे पाच नंबरला आणि एफ आहे सहा नंबरला. यांची सगळ्यांची बेरीज करा बरं. आता मी जर बेरीज केली समजा यांची चार अधिक पाच अधिक सहा, सहा पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्यांचे नंबर जर तुम्ही काउंट केले ए बी सी डी नुसार तर तुम्ही त्यांची बेरीज केली तर तुम्हाला पुढली संख्या भेटायला लागली. इथं बघा बरं डी ई एफ ची आपण बेरीज केली तर पंधरा भेटले का नाही. तसंच आपण बघू एच आय जे, बघा एच आय जे सुद्धा त्या पद्धतीने येते का ते सुद्धा आपण पाहू. तर बघा एच बरोबर किती येते, आता मी एच अल्फाबेट माझ्याकडे नाही तर पण मी लिहून घेतलेले आहेत बघा. ओके, एच बरोबर आठ कॉमा I बरोबर नऊ कॉमा बाळांनो लक्षात घ्या, असे जे प्रश्न मी दिले का तसाच प्रश्नांचा अभ्यास करा, शंभर टक्के यश तुमच्या पदरात पडणारी गॅरंटी माझी आहे. बघा अनंत सरांची गॅरंटी तुम्हाला की बाबांनो मी जे सांगितलं विसंगत पद, विसंगत पदावर आता सुद्धा तुम्ही तयार करा. विसंगत पदावर पन्नास प्रश्न कुठून तरी शोधा, आपल्या लाईव्ह क्लासमध्ये आहेत, जे लाईव्ह क्लासला आपण व्हिडिओ घेतले त्याच्यावर विसंगत पदावर आहेत, तुमच्या पुस्तकामध्ये विसंगत पद आहे, बरोबर आहे का, त्याच्यावर शंभर टक्के तुम्हाला प्रश्न पडतात. बघा आता पुढे या, ह्यांची बेरीज करा बरं, आठ अधिक नऊ अधिक दहा, आठ आणि नऊ एकोणीस, एकोणीस आणि आठ किती हो, एकोणीस आणि आठ सत्तावीस येतात का बघा बरं. एक बघा आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, सतरा आणि दहा सत्तावीस, म्हणजे तुम्हाला इथं सुद्धा एच आय जे चे नंबर द्या, त्या नंबरांची बेरीज करा, किती आले हो सत्तावीस आले, इथं पण पंधरा आले, इथं सत्तावीस आले. तसंच बघू आपण एल एम एन चे येते का, ओके, त्याच पद्धतीने बघू आपण. एकदम सोपी ट्रिक आहे बघा, ही सगळ्यात सोपी ट्रिक ही आहे. आणि अजून सांगतो दुसरी गोष्ट एक सांगायची मला, बरेच मुलं काय करायले युट्यूबवरती ही ट्रिक वापर करा ती ट्रिक वापर करा, असं काही नसतं बाळांनो. ही मेंटल ॲबिलिटी टेस्ट आहे, इथं ट्रिकचा वापर करायचा नसतो, अभ्यास बुद्धिमत्ताचा वापर इथं फक्त करायचा. बरेच युट्यूबर काय करतात, मुलांना नसतं भरकवतात, त्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांना फक्त त्यांचे व्ह्यूज आणि लाईक्सची घेणं देणं असतं. मी अजून सांगतो, पाच वर्षाच्या अनुभवातून सांगतो, मी बारावी झाल्यापासून मुलांना शिकवतोय. आज माझी एम एस सी मॅथमॅटिक्स झाली, बारावी झाल्यापासून शिकवतोय, एम एस सी मॅथमॅटिक्स झाली, पाच ते सहा वर्ष झाले मुलांना शिकवतोय. त्या अनुभवातून सांगतो की बाळांनो, फक्त तुम्हाला तुमची स्वतःची मेहनत घ्यायची, बाकी काहीच नाही. कुठली ट्रिक उपयोगाला येत नाही किंवा कुणी म्हणलं की हेच क्वेश्चन पेपर आहे, काही नसतं, क्वेश्चन पेपर फुटत नाही. अजून सांगतो, एन सी आर टी लेवलचा क्वेश्चन पेपर हा फुटणार कधीच नाही. ओके, लक्षात घ्या. पुढे या, इथे दिलं एल एम एन, एलचा अंक घ्या. एल किती नंबरला येतो एबीसीडी मध्ये? एल येतोय बारा नंबरला. एम किती नंबरला येतो एबीसीडी मध्ये? जसं ए एक नंबरला येते, बी दोन नंबरला येते, तीन सी नंबरला येते, तसं एम किती नंबरला येते? एम येते बघा तेरा नंबरला आणि एन येतोय चौदा नंबरला. एन काय येतोय चौदा नंबरला. माझ्याकडे अल्फाबेट लिहिलेले आहे, तुम्ही सुद्धा पाठ राहू द्या. बारा अधिक तेरा अधिक चौदा अल्फाबेट पाठ राहू द्या, शंभर टक्के तुम्हाला ते कामाला येणार आहे की पी किती नंबरला आहे, क्यू किती नंबरला आहे, झेड किती नंबरला आहे, एस किती नंबरला आहे, टी किती नंबरला आहे, बी किती नंबरला आहे किंवा बी पासून पी किती नंबरला आहे, असं ए टू झेड अल्फाबेट पाठ राहू द्या. बघा आता ह्यांची बेरीज करा बरं, इथं तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, एक दोन तीन एकोणचाळीस, यांची बेरीज करा, शंभर टक्के तुम्हाला एकोणचाळीस भेटणार. आता ह्या सगळ्यांची बेरीज सेम आली आहे, ह्याची बी एफ ची पंधरा आली, एच आय जे ची सत्तावीस आली, एल एम एन ची एकोणचाळीस आली, मग हेच राहील आपला विसंगत पद असणार. ओके, एकदम सोपी पद्धत आहे बघा सर्व बाळांनो, सर्वात सोपी ही पद्धत आहे. ओके, फक्त आपला मेहनत चांगली राहू द्या, आपल्या आईवडिलांकडे थोडंसं लक्ष द्या, त्यांच्याकडे लक्ष दिल्यावर आपल्याला समजतं की बाबा ते आपल्यासाठी किती मेहनत करत आहात आणि त्या मेहनतीमुळे आपल्याला कुठेतरी काहीतरी करून दाखवायची, थोडीशी मेहनत घ्या. जसं मी घेतोय बघा, आपला क्लास संध्याकाळी सहाला सुरू होता, सहाचा साडेपाचला आला, आता साडेपाचचा साडेचारला सुद्धा सुरू केला. आणि मी जसं तुमच्यासाठी मेहनत घेतोय, तुम्ही सुद्धा एक गोष्ट करा, फक्त व्हिडिओला लाईक करा, आपली ही जास्तीत जास्त लाईव्ह क्लासची लिंक शेअर करा. चॅनलवरती आता नवीन आलेला असाल तर चॅनलला बाळांनो नक्की सबस्क्राईब करा. आपण भरपूर असे एक्झाम्पल घेणार आहोत, भरपूर असे क्वेश्चन घेणार आहोत की जे तुम्हाला शंभर टक्के उद्याची परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. ओके, सर्वांनी हे लिहून घ्यायचं आहे, सर्वांनी बाळांनो हे लिहून घ्या. आता दिसतंय का सर्वांना? आगाव दिसतंय का? तीनशे साठ क्वालिटी करा म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने दिसेल.
तीनशे साठ क्वालिटी करा म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने दिसेल. आणि बघा असेच क्वेश्चन आपण भरपूर अजून घेणार आहोत. आत्ताच आपला क्लास सुरू झालेला आहे. बघा तीनशे साठ क्वालिटी राहू द्या जेणेकरून तुम्हाला चांगल्या रीतीने क्लास दिसेल. ओके, बघा इथून तर चांगल्या रीतीने तुम्हाला सर्वांना दिसत आहे. बघा ओम रणवीर खुपसे दिसत नाही का रणवीर? ओके, तर नाही दिसत. ओके, तर बघा काहीतरी कदाचित प्रॉब्लेम आला आहे, तर आपल्याला डबल एकदा जॉईन व्हावं लागेल. कॅन्सल करून हा क्लास आपला कॅन्सल करून आपल्याला डबल एकदा जॉईन व्हावं लागेल, म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने दिसेल. हा रणवीर काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, परत आपण एकदा डबल क्लास मी कॅन्सल करतोय, तुम्ही डबल एकदा जॉईन व्हा. ओके, anant sir math या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही डबल शकता. फक्त पाच मिनिटात मी डबल जॉईन होतोय, काहीतरी प्रॉब्लेम आलेला वाटतं. हाच पेपर घेणार आहोत आपण, ह्या पेपरचं काही नाही, हाच पेपर घेणार आहोत. ओके, डबल एकदा जॉईन व्हा तुम्ही सर्वजण.